खूप दिवसातून मित्रांनो आम्ही असं बाहेर निसर्गरम्य वातावरणात व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहे. जसा अनुजा हाताला इथं म्हणजे लागलंय, वरनं असं दिसत नाही बरं का. तुम्ही म्हणचाल आयला ही दिसत तर नाही, गळ्यात अडकावला तर नाही, फ्रॅक्चर तर नाही, प्लास्टर तर केलेलं नाही आणि मग लागले काय म्हणतात. पण ती विषय काय झाला आहे माहीत आहे का, ही जी आतल्या नसा आहे त्या ते नसा फाटलेल्या आहेत ते ह्याच्यामध्ये MRIमध्ये दिसलं. आणि जी मेन दोन नसा असते त्या हात वर खाली करणाऱ्या वर्किंगच्या, त्या दोन नसा मेन फाटल्यामुळं सगळी अडचण झाली आहे. असा पूर्णपणे हात असा वर घेता येत नाही, त्याच्यामुळं कुठलं वजन उचलायची अडचण आहे. घरातली कुठलीच कामं अनुला करू नका असं डॉक्टरांनी सांगितलं. जास्तीत जास्त एक तांब्या पाणी पिण्यासाठी तेवढा उचलायचा असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी घडल्यामुळं आम्ही जास्त बाहेर कसं आहे गाडीवर जास्त फिरलं म्हणजे ते हादऱ्यानं सुद्धा तिचं हात असा दुखायला लागतोय. असा एक काय म्हणजे दुर्दैव बघा, काहीतरीच कुटाणा आमच्या मागं लागला आहे. आणि त्यामुळं अनुचा कायम म्हणजे चेहरा सॅड असते. काय म्हणायचं आहे अनु तुला ह्याच्यावर?
काय बोलू?
नाही काय झालं, नाराज आहे काय अनु? काय नाही, आज बऱ्याच दिवसातनं यूट्यूबला एखादा व्हिडिओ टाकावा म्हणलं. डॉक्टरांनी गोळ्या दिलेल्या आहेत, तुम्हाला तब्येतीचे अपडेट पण सांगावं म्हणलं, नाही तर म्हणणार दवाखान्यात गेला सांगतो म्हणला सांगितलं नाही. काय काय म्हणजे काय लोक विषय काय आहे, काय लोकांना काय पडलेलं नसते, पण काय लोक असे असते ते जे खरंच काळजी करते, ती आपुलकीनं म्हणजे आपुलकीनं विचारपूस करतात. आता ज्यांच्याकडे आमचा मोबाईल नंबर आहे ती आवर्जून फोन करून विचारते तब्येत कशी आहे, बरं आहे का. पण ज्यांच्याकडं कॉन्टॅक्ट नाही, जे विचारू शकत नाहीत, त्या लोकांसाठी आपण व्हिडिओ बनवतो आहे. तर अजून 15 दिवसाच्या, आता 15 दिवस झाले तर अजून 15 दिवसाच्या डॉक्टरांनी गोळ्या दिल्या त्या आणि सांगितलं की या 15 दिवसात जर त्या नसा जुळाल्या तर ठीक आहे, नसेल तर मग पुढची स्टेप ही ऑपरेशनची असेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आम्ही दोघं पण म्हणजे घाबरलो आहे त्या गोष्टीनं. अशी वेळ येऊ नये असं आम्हाला वाटतंय. भगवंताची कृपा व्हावं आणि या 15 दिवसात ही या गोष्टी सगळ्या व्यवस्थित व्हावं अशी आशा तर करतोय आम्ही, व्हायला पाहिजे. तुम्ही पण आमच्या अनुसाठी माझ्या प्रार्थना करा. तोंड वाकडं केलं अनुनं. एक माझं दुर्दैव तुम्हाला सांगतो की अनुसाठी कितीही झटा, कितीही हिच्यावर प्रेम करा, जेव्हा पाड प्रेम लावलं तरी पण काय नाही, हिला वाटतं की हे सगळं मी नाटकं करतोय. काय किती हिला काय हिच्यासाठी काय करायची करा, शेवटी हे असं तोंड वाकडं करते. कुठं पडला ग? धर. छान वातावरणात आलोय. मला वाटलं होतं अनुचा मूड म्हणजे नाही का, ही नदीच्या कडेला आल्यावर जरा सगळं बघून छान होईल, पण जैसे तेच परिस्थिती आहे अनुची. बोल, म्हणजे तुला मी मागा सांगितलंय. इकडे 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 इकडे.
गाडी काढा साईडला.
हा.
काय?
काय?
काय काळजी करतेत भरपूर, कुठलं काम लावत नाहीत, सगळ्या गोष्टी करतेत, बोलतेत पण. चालतंय.